श्री स्वामी समर्थ. तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत आहे. आपला चॅनेल dead झाला का हे कसं ओळखायचं? माझा तर चॅनेल बंद पडला नसेल ना? मी तर व्हिडिओ टाकते यूट्यूबवर, पण यूट्यूब माझे व्हिडिओ का पुढे पाठवत नाही? कदाचित माझा चॅनेल बंद झालेला असणार आहे, यूट्यूबच्या अल्गोरिथममधून माझा चॅनेल बाजूला झालेला असणार आहे, असा प्रश्न तुमच्याही मनात पडत असेल ना? तर आपला चॅनेल dead झाला हे कसं ओळखायचं? तर काय करायचं सांगते. सुरुवातीला YT स्टुडिओमध्ये जायचं, कंटेंटमध्ये जायचं, सुरुवातीचे एका महिन्याचे व्हिडिओ बघायचे. बाबा त्या व्हिडिओमध्ये एक दोन तरी व्हिडिओ आपले म्हणजे चांगले व्ह्यूज आलेत का, थोडेसे व्हायरल गेलेत का, का फक्त 10-15 व्ह्यूज आलेत, ते सगळं व्यवस्थित प्रॉपर चेक करायचं एका महिन्याच्या आत कमीत कमी. हां, आता काहींचं असं पण असेल कंटिन्यू 2 महिने झाले व्हिडिओ टाकताय आणि त्याला व्ह्यूजच नाहीत, एक 10 एक 15, 50च्या पुढे नाहीतच किंवा 100च्या पुढे सुद्धा नाही आहेत, तर समजून जाय तुमचा यूट्यूबवर चॅनेल चालणार नाही. तुम्ही कितीही मेहनत केली, वर्ष वर्ष मेहनत केली, कारण 2 महिन्यात जर तुमच्या 100च्या पुढे व्ह्यूज जात नसतील तर समजून जा आपला चॅनेल dead झालेला आहे. यूट्यूबने त्याच्या अल्गोरिथममधून आपला चॅनेल बाजूला केलेला आहे. मग आता त्याच्यासाठी काय केलं पाहिजे? तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही कुठल्या कंटेंटवर काम करताय ना ते बघा. तुम्ही जर हां, आता जे जास्त व्हायरल झाले टॉपिक ते जर उचलून सेम तशीच माहिती जर तुमच्या व्हिडिओवर सांगत व्हिडिओमधून सांगत असाल किंवा चॅनेलवर तसेच व्हिडिओ टाकत असाल तर लोक नाही बघणार, कारण ट्रेंडिंग टॉपिक लोकांनी आधीच बघितलेत आणि आपले साधे सिंपल व्हिडिओ कोण बघायला मागणार? तुम्ही त्याच विषयावर त्याच रिलेटेड पण वेगळं काहीतरी टॉपिक घेऊन या यूट्यूबवर. आणि ठीक आहे, आता तुम्ही कसं झालं, काही जणांनी एक महिनाभर काम केलं, काही जणांनी 15 दिवस काम केलं, एकदा व्हिडिओ टाकताय गायब होताय, 2 महिन्यांनी येत आहे, परत 3 महिन्यांनी. त्यामुळे यूट्यूबच्या अल्गोरिथमला असं वाटतं की हे काही कंटिन्यू काम करत नाहीत, ह्यांचे काही व्हिडिओ म्हणजे व्यवस्थित नसतात. यूट्यूब ते व्हिडिओ बाजूला ठेवतो, तो चॅनल बाजूला ठेवतो आणि जे नव्याने आलेले आहेत आणि व्यवस्थित काम करतायत त्यांना यूट्यूब पहिल्यांदा प्राधान्य देतं. यूट्यूबच्या अल्गोरिथमला आपण कोण आहे माहिती नाहीये, फक्त त्याला काय पाहिजे, व्हिडिओ चांगले पाहिजेत आणि ते कसे पण लोकांनी जसं व्हिडिओ यूट्यूब पुढे पाठवेल अल्गोरिथम तसं लोकांच्यापर्यंत व्हिडिओ गेला की लोकांनी पटकन क्लिक केला पाहिजे. जर क्लिक करत नसतील तर यूट्यूब समजून जातं अल्गोरिथम की हे काही व्हिडिओ चांगले नाहीत, ते लगेच बाजूला करतं. यामुळे आपलं ना सगळे व्हिडिओ पडायला सुरुवात होते. माझं सुद्धा असंच झालेलं, मी सगळा मिक्स कंटेंट टाकला, त्यामुळे माझं पण यूट्यूबचं अल्गोरिथम सगळं कन्फ्यूज झालं की नक्की ह्यांचा चॅनल कशाच्या संदर्भात आहे. त्यामुळे माझ्यासुद्धा व्ह्यूज कमी यायला लागला. नंतर मी महिनाभर, आत्ता एक दीड महिना एक महिना झाला कंटिन्यू यूट्यूबचेच व्हिडिओ टाकायला सुरुवात केली. मग त्यामध्ये मग मी सुद्धा स्वतः जाऊन कंटेंटमध्ये चेक केलं, बाबा माझं चॅनेल चालतोय का, का डेड झाला का, व्ह्यूज काय येत नाही. त्यावेळेला लक्षात आलं एक 6-7 व्हिडिओ तरी असे 1000, 2000, 1500 पर्यंत गेले. त्यावेळी लक्षात आलं नाही आपला चॅनल आहे, जिवंत आहे अजून, यूट्यूबने अजून त्याला काही केलेलं नाही आहे. पण जर तुमच्या बाबतीत तुम्ही कंटिन्यू 2 महिने झालं काम करताय आणि 100च्या पुढे व्ह्यूजच जात नाहीत, तर तुम्हाला खरंच गरज आहे की तुम्ही एकतर तुमचा कंटेंट चेंज करा, व्यवस्थित टाका, मिक्स कंटेंट अजिबात टाकू नका, एकाच कॅटेगरीवर काम करा, व्यवस्थित थंबनेल द्या, टायटल द्या, डिस्क्रिप्शन जेवढं होता होईल तेवढं सगळं व्यवस्थित द्या. कंटिन्यू 2 महिने काम करा. जर तुम्हाला असं वाटतंय की बाबा अजून पण माझं चॅनल चालत नाही, तर असं समजा की आता आपला चॅनल चालणार नाही, आपण दुसरा नवीनच चालू केलेला बरा, आणि त्यावेळेला तुम्ही नवीन चॅनल चालू करा. पण नवीन चॅनल चालू करताना ज्या ह्या चॅनलवर चुका केल्या त्याच त्या चॅनलवर करायच्या नाही. म्हणजे आपल्याला परत एकदा ना व्यवस्थितच थंबनेल असू द्या, टायटल, तुम्ही या गोष्टी तुम्हाला व्यवस्थित जमणार असल्या तरच नवीन चॅनल चालू करा. उगीच हा पण सोडला आणि तो पण सोडला, उगीच काहीच हातात राहिलं नाही असं नको आहे. आणि यूट्यूबमध्ये तुम्हाला तर माहिती आहे प्रत्येक गोष्टीवर संयम ठेवावा लागतो. तुमचेसुद्धा व्हिडिओ व्हायरल होणार आहेत. एक व्हिडिओ व्हायरल झाला ना तर तुमचं आयुष्य सगळं बदलून टाकू शकतं तुमच्या चॅनेलचं. आणि जर व्हिडिओ एकसुद्धा व्हायरल झाला नाही ना तर तुमचं तेवढं बरबाद पण करू शकतं. त्यामुळं ना तुम्ही बघा बाबा आपला एखादा तर व्हिडिओ एका महिन्यात तरी एखादा व्हिडिओ व्हायरल गेला पाहिजे, एकदा चॅनेल मॉनिटाईज होईपर्यंत. मॉनिटाईज झाल्यानंतर जर कमी व्ह्यू झाले तरी काय हरकत नाही, कारण त्याला थोडं थोडं डॉलर येतच असतात, त्यामुळे एवढं काही वाटत नाही. पण 365 दिवसाच्या आत आपल्याला चॅनेल मॉनिटाईज करणं खूप गरजेचं असतं. आणि एकदा ते झालं, 365 दिवस निघून गेले की मग परत आपल्याला खूप खूप म्हणजे खूप स्ट्रगल करावं लागतं आणि परत यूट्यूबच्या अल्गोरिथममध्ये चॅनल बसवण्यासाठी पण खूप वेळ लागतो. त्यामुळे ना तुम्ही प्लीज या गोष्टी आजच चेक करा आणि प्लीज कोणी कमेंट करू नका की ताई माझा चॅनल dead झाला आहे का, म्हणजे माझा चॅनल बघा की कसा. हां, मी आता तुमचा चॅनल व्यवस्थित चालतोय का नाही ते बघू शकते, पण तुमचा चॅनल dead झाला आहे का, तुम्ही नवीन चालू करो का हे मी नाही सांगू शकत. कारण कसं होईल ताई, मी जर सांगितलं की तुमचा चॅनल नाही चालणार किंवा तर तुम्ही परत म्हणणार हां तुम्हीच सांगितलं ताई, तुम्हीच सांगितलं, सगळं माझ्यावरच आरोप येतात. त्यामुळे मी सांगणार नाही. बाकीच्या तुम्हाला काही गोष्टी पाहिजे असतील तर त्या सांगेन. फक्त तुम्ही तुमचा स्वतः चॅनल आहे बघा, कोणताच यूट्यूबर तुम्हाला सांगणार नाही की तुमचा चॅनल dead झालाय का काही, म्हणजे व्यवस्थित का चालत नाही. तुमचं तुम्हाला स्वतः बघायचं आहे. म्हणूनच सांगितलं YT स्टुडिओमध्ये त्याचं कंटेंटमध्ये सगळे व्हिडिओ व्यवस्थित बघितलं ना की आपल्याला लगेच लक्षात येतं बाबा आपलं काय चुकलं. तुम्हाला तर माहीत आहे AI आल्यापासून सगळ्यांना असे छान छान थंबनेल बनवून घ्यायला लागलेत आणि व्हिडिओ एडिटिंग पण तेवढं छान करतायत. त्यामुळे कसं झालंय, जे असं क्लिकेबल थंबनेल आहेत त्याच्यावर लोक लगेच क्लिक करतायत आणि त्यांचे व्हिडिओ बघतायत. त्यामुळे प्लीज तुम्ही सगळ्यांनी थंबनेलवर काम करणं पण गरजेचं आहे. यूट्यूबला हेच पाहिजे. यूट्यूबच्या अल्गोरिथमशी आपलं काही त्याला आपलं काही देणं घेणं नाही आहे. चॅनल जुना आहे नवा आहे, त्याला फक्त ना आपले व्हिडिओ चांगले पाहिजेत आणि रेग्युलर कन्सिस्टन्सी जेवढी महत्त्वाची आहे ना तेवढं यूट्यूब आपल्याला पुढे पाठवते. आपण जर रेग्युलर काम नाही ना केलं, रेग्युलर जर व्हिडिओ नाही ना टाकलं तर यूट्यूब आपल्याला हाही इथं स्टॉप करते. मग ते कधीतरी कोणी आवर्जून चॅनेलवर आलं, व्हिडिओ बघितला तर, नाहीतर यूट्यूबचं अल्गोरिथम आपले व्हिडिओ पाठवत नाही. जर तुम्ही 6 महिने झाले, 2 महिने जरी झाले असले ना तरी ताई तो तुम्ही विचार करा पूर्ण बघा. पुढे जाऊन वर्षभर मेहनत करण्यापेक्षा आत्ताच इथे विचार करून काहीतरी डिसिजन घेऊन जर तुम्ही चॅनेलवर काम केलं तर खरंच बरं होईल. जर तुमचा चॅनेल चालत नसला तर एखाद्या दुसऱ्या टॉपिकवर व्हिडिओ बनवा. तुम्हाला काय येतंय त्यापेक्षा लोकांना काय पाहिजे ना ते बघा आणि त्यावर व्हिडिओ बनवा. चॅनेल dead झाला म्हणजे आपलं YouTubeचं करिअरच संपलं असं काही नाहीये. तुम्ही नव्याने चॅनेल खोलून परत एकदा व्यवस्थित नवीन टॉपिकवर नवीन व्यवस्थित सगळं करून परत तुम्ही YouTubeमध्ये येऊ शकता. आणि काही ज्या चुका पहिल्या चॅनलवर केल्यात ना त्या अजिबात चुका करायच्या नाहीत नवीन चॅनेलवर, कारण त्या नवीन चॅनेलवर तुम्हाला पूर्ण एक्सपिरियन्स आलेला आहे, कसं करायचं काय करायचं. त्यावेळेला तुमचं नवीन चॅनेल पटकन, कारण यूट्यूब काय करतं नवीन चॅनेलला पटकन ग्रो करत असतं. का तर क्रिएटर थांबावा, यूट्यूबच्या प्लॅटफॉर्मवर थांबावा, त्याचे व्हिडिओ व्यवस्थित चालावे म्हणून पहिल्यांदा हे करत असतं. पण पहिले आता नवीन माझा चॅनेल चालू केलेला आहे, बऱ्याच जणींना माहिती असेल, तर यूट्यूबनं पहिले 3-4 व्हिडिओ चांगले चालवले, चांगला त्याला रिस्पॉन्स दिला, परत माझं चॅनेल खाली. म्हणजे हे बघा, का जरी कितीही तुम्ही प्रसिद्ध युट्यूबर असला, कितीही लोक ओळखत असली ना तरी तुमच्या कंटेंटवर अवलंबून आहे की किती लोक येऊन तुम्हाला बघतायत ते. तुमचा टॉपिक कसा आहे त्याच्यावर आहे. आणि अल्गोरिथम यूट्यूबचा ना कधी व्ह्यूज कमी देतं कधी डाऊन करतं, कधी कमी देतं कधी डाऊन करतं, कारण त्याला पण बघायचं असतं हा क्रिएटर किती वेळ थांबून राहतो इथे या प्लॅटफॉर्मवर. आपलं कसं होतं, व्ह्यूज कमी आल्या की आपण लॉंगवर काम करायचं सोडून देतो आणि शॉर्ट्सवर काम करतो. पण हे अजिबात असं करू नका. एकतर एकच कॅटेगरी निवडा आणि एकतर एकाच व्हिडिओवर फोकस करा. आता मी स्वतः फक्त लॉंग व्हिडिओवरच फोकस केलेला आहे, शॉर्ट्स व्हिडिओ नको आहेत. नवीन चॅनलवर तर शॉर्ट्स व्हिडिओ नकोच आहेत, कारण शॉर्ट्सने नुकतेच सबस्क्रायबर गोळा करून ते लॉंगवर टिकून नाही राहिले तर काय फायदा. म्हणून सगळे फक्त व्हिडिओ म्हणजे लॉंग व्हिडिओवरच काम चाललंय. तुम्हाला जर चॅनल चालू करायचं असेल तर पहिला तुमचा स्वतःचा पहिला चॅनल चेक करा व्यवस्थित आहे का नाही, आणि मगच नंतर दुसरा चॅनल चालू करा. हा व्हिडिओ इथंच थांबवते. तुमच्या जर काही कमेंट्स असतील, काही प्रश्नांची उत्तरं पाहिजे असतील, तुम्हाला यूट्यूबच्या संदर्भात काही अडचणी असतील तर प्लीज कमेंट करून सांगा. मला जेवढं माहिती आहे, जेवढं तुम्हाला देता येईल तेवढं देण्याचा नक्की प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ.